दिव्यांग नोंदणी शिबीर कार्यक्रमाचे येवल्यातील माऊली लॉन्सवर दिनांक चार जुलै रोजी करण्यात आले आहे या निमित्ताने हा कार्यक्रम खासदार भास्कर भगरे यांच्या प्रयत्नातून असताना मतदारसंघात श्रेयवाद लाटला जात आहे असा खनखनीत आरोप ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांनी पत्रकार परिषदेतून केला आहे मतदारसंघातील सर्व बंधुभगिनींनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील या निमित्ताने यावेळी माणिकराव शिंदे यांनी दिंडोरी मतदार संघाचे खासदार श्री भास्करराव बग्रेसर आणि नाशिकचे खासदार राजभाऊ वाजे यांनी केंद्र शासनाकडे प्रयत्न करून विशेष प्रयत्न करून या ठिकाणी जे जिल्ह्यामधील दिल। दिव्यांग आहेत त्यांच्याकरता साहित्याचं वाटप व्हावं म्हणून आग्रह धरला केंद्राकडे आणि त्या कर त्याला केंद्राने मान्यता दिली म्हणून शिबिर आयोजित केलं तर ज्या शिबिरामध्ये दिव्यांगांची नावं घेतली जाणार आणि त्यानंतर त्याचं चा वाटप साहित्य आल्यानंतर होणार आहे परंतु शिबिराच्या संदर्भात आपल्याला सांगायचं तर त्याचं ठिकाण पहिलं एकदम बदललं ग्रामीण रुग्णालयाऐवजी माऊली लॉन्सला म्हणून प्रसिद्धी होत आहे मला या ठिकाणी विशेष करून सांगितलं पाहिजे केंद्राची योजना खासदार प्रयत्नशील आणि या ठिकाणी या येवल्यामध्ये नामदार यांच्या हस्ते शुभ शुभ हस्ते याचं शिबिराचं उद्घाटन होणं ठीक आहे परंतु हा कौटुंबिक कार्यक्रम म्हणून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे मग ते खासदार नाशिकचे राज्यपालकोठ्यातलं आमदार यांचे फोटो परंतु खासदारांचा फोटो नाही खासदारांचा कुठे उल्लेख नाही अशा रीतीने या ठिकाणी जी आयोजन समिती त्यांची आहे त्यांनी कार्यक्रमाची रूपरेषा ठरवली निश्चितच हे प्रोटोकॉलला ना धरून नाही तेव्हा मी या बाबीचा तीव्र शब्दात महाविकास आघाडीच्या वतीनं निषेध व्यक्त करतो या ठिकाणी आमचे कार्यकर्ते हे खासदारांचा हा उपक्रम असल्यामुळं त्या ठिकाणी मंचावर आपला एक बोर्ड लावतील गेटवर बोर्ड लावतील ठीक आहे माऊली नावांसला कार्यक्रम घेतलाच आहे त्यांनी तरी दिव्यांगांनी हा खासदारांचा कार्यक्रम आहे खासदारांच्या प्रयत्नामधनं हे घडतं आहे हे लक्षात घेऊन मतदारसंघातील सर्व दिव्यांग बंधू भगिनींनी आपले नावं त्या ठिकाणी नोंदवावे अशी मी या ठिकाणी सर्वांना येवलेलं असेल का मतदारसंघाच्या वतीनं विनंती करतो